दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
प्रतिजेजुरी समजल्या जाणाऱ्या संगमनेर तालुक्यातील देवगड येथील खंडोबा महाराज यात्रेनिमित्तानं यात्रेच्या वैभवात भर घालणारं तालुक्यातील सर्वात मोठं कृषी प्रदर्शन सुरू झालंय. 11 ते 14 फेब्रुवारी कालावधीत हा भव्य कृषी महोत्सव होतोय. याचं उद्घाटन बुधवारी 12 फेब्रुवारीला सकाळी मोठ्या थाटामाटात पार पडलं. नवनिर्वाचित आमदार अमोल खताळ यांच्या शुभहस्ते हा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. तर राजश्री महर्षी एकनाथ महाराज पावसे यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. सरपंच सुभाष आनंदा गडाख, पोलीस पाटील मथाजी तुकाराम पावसे, देवस्थानचे अध्यक्ष गणपत पावसे, डॉक्टर विजय पावसे, काशीनाथ पावसे, किरण पावसे, बाबासाहेब पावसे, यादव पावसे, यात्रा कमिटीचे अध्यक्ष सोमनाथ दवंगे, गणेश दवंगे, उत्तम जाधव, नारायण पावसे, सोमनाथ पावसे, तान्हाजी दवंगे, चांगदेव गडाख, सोमनाथ भालेराव, चंद्रकांत भालेराव, सचिन पावसे यांसह ग्रामस्थांची उपस्थिती होती. देवगड ग्रामविकास मंडळ आणि साईबाबा इव्हेंट तसेच कृषी विभाग यांच्या वतीनं या भव्य कृषी महोत्सवाचं आयोजन केलं गेलंय. कृषी प्रदर्शन, कृषी परिसंवाद, लोककला, धान्य महोत्सव, देवगड कृषी भूषण पुरस्कार, कृषी तंत्रज्ञानाचा आविष्कार, महिला बचत गटाचा जागर यांसह अनेक नवनवीन अत्याधुनिक प्रकारचे तंत्रज्ञान या कृषी प्रदर्शनामध्ये सहभागी झालेत. त्यामुळे शेतकरी वर्गाला याचा मोठा फायदा होईल.
देवगड कृषी महोत्सव 2025 यांनी आयोजन केलंय, ते आमचे सर्व सहकारी मित्रांचं मी खूप खूप अभिनंदन करतो. तसेच येणाऱ्या सर्व भाविक भक्तांना आवाहन करल का आपण या कृषी महोत्सवामध्ये सहभागी होऊन कृषी क्षेत्राशी संबंधित निगडीत ज्या काही अवजार असतील, बी बियाणे असेल, त्याचे जे स्टॉल लागलेत, कृषी विभागाचे स्टॉल लागलेत, त्यातून आपण ही माहिती घ्यावी ही विनंती करतो व आज या महोत्सवाचं उद्घाटन झालं असं जाहीर करतो.
या प्रदर्शनामुळे देवगडची यात्रा संस्मरणीय ठरणार आहे. या कृषी महोत्सवासाठी आयोजकांनी चांगलीच कंबर कसली आहे. तर भाविक आणि नागरिकांनी यात्रेचा आनंद घेण्याबरोबरच कृषी प्रदर्शनाचाही आनंद घ्यावा असंही आवाहन आयोजकांनी केलंय. भाविक आणि नागरिकांचाही मोठा प्रतिसाद या कृषी महोत्सवाला मिळतोय. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.